तर सर्व कपडे आहेत ती सुकायला टाकलेली आहेत, तुम्हाला दाखवते. तर ही बघा 2 दिवसाची कपडे, बनेन किती आहेत आणि शर्ट पण बघा, टी शर्ट मुलांची कितीतरी टी शर्ट आहेत. 2 रशीवरती फक्त टी शर्टच आहेत. 2-3 तास लागले मला कपडे धुवायला. तर चला खाली जाऊ आपण, विघ्नेशची पण तयारी करायची आहे स्कूलची.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर हा व्हिडिओ आहे तो बुधवारचा आहे. तर माझे कपडे वगैरे झालेली होती धुवून, खूप सारी कपडे होती, कारण काल ना पाणी आलेलं नव्हतं, त्यामुळे 2 दिवसाचे कपडे साठलेले होती. ते आता टेरेसवरती सुकायला नेऊन टाकते.
हातानंच धुतली, काय मिशनला लावली नव्हती धुयाला, फक्त पिळायला आणि मिशनला लावलेली आहेत, कारण सुकली म्हणजे चांगली मग लगेच कडक होतात थोडीशी उन्हात टाकली तरी, कारण पत्रा आहे त्यामुळे काय ऊन नाही तिथं. तर आता चला सुकट टाकायचे टेरेसवरती, टेरेसवरती सुकट टाकून येते.
सकाळ सकाळी लवकर कपडे धुतले ना की दुपारपर्यंत सुकून जातात, म्हणजे दुपारी ना आपल्याला घडी घालता येतात कपड्यांची. तर मी आता डोक्यावरूनच टप आणलेला होता, कारण काकातून मला काय आलाच नसता कडेवरून, म्हणून मी डोक्यावरती डायरेक्ट घेतला आणि टेरेसवरती घेऊन आलेले आहे. आता चेअरवरती ठेवते आणि सुकायला टाकून देते.
आता ना कपडे घेऊन टेरेसवरती आलेले आहे. मिशनीला पिळायला लावलेली होती कपडे, तर मस्त अशी पिळून निघालेले आहेत. आता सुकट टाकते. तर विघ्नेशला सुद्धा स्कूलला आज मला सोडायचं आहे, कारण विघ्नेशचे पप्पा आहेत ना ते लवकरच गेलेले आहेत. विघ्नेशला काही घेऊन गेले नाहीत, त्यांना लवकर जायचं होतं म्हणून गेलेले आहेत. तर चला कपडे सुकट टाकते आणि मग तुम्हाला दाखवते. आणि खाली पण जायचं आहे, विघ्नेशची पण तयारी करायची आहे स्कूलची, डबा वगैरे भरायचा आहे. तर कपडे सुकट टाकते आणि मग तुमच्याशी बोलते. आता सर्व कपडे आहेत ती सुकायला टाकलेले आहेत, तुम्हाला दाखवते. तर ही बघा 2 दिवसाची कपडे, बनेन किती आहेत आणि शर्ट पण बघा, टी शर्ट मुलांची कितीतरी टी शर्ट आहेत. 2 रशीवरती फक्त टी शर्टच आहेत. एवढी सारी कपडे धुवून टाकले, 2-3 तास लागले मला कपडे धुवायला. तर चला खाली जाऊ आपण, विघ्नेशची पण तयारी करायची आहे स्कूलची. तर चला मी खाली जाते आता. आता टेरेसवर ना कपडे सुकत घालून आली. तर विघ्नेशचा शाळेचा आता टिफिन भरायचा आहे, तर टिफिन भरून घेते आणि त्याला सोडायचा पण आहे. तर माझी पण तयारी करायची आहे अजून. टिफिन भरून अगोदर देते आणि त्यानंतर मग मी कपडे चेंज करून मग माझी तयारी करते मी. मला एक चपाती देऊ का 2 देऊ?
आज ना सोयाची भाजी केली आहे, विघ्नेशच्या आवडीची सोयाची भाजी, कारण सोया त्याला खूप आवडतो, त्यामुळे म्हणते चला आज सोयाची भाजी करू विघ्नेशला टिफिनला द्यायला. आता टिफिन पण भरलेला आहे विघ्नेशचा. आता या कॅरी बॅगमध्ये भरते, म्हणजे काय होतं लूज आहे, याचं झाकण आहे ते खाली सांडणार नाही. जरी बॅगमध्ये भरला ना तरी सुद्धा खाली वरती झाल्यानंतर बॅग टोपण आहे ते निघणार नाही. त्यासाठी या कॅरी बॅगमध्ये टाकून गाठ मारते कॅरी बॅगला, म्हणजे असं झाकण पॅक बसेल. तर आता बाहेर नेऊन देते विघ्नेशला. विघ्नेश, हे घे टिफिन. झाले का तुझं? आवडतं. 11:45 वाजले. सॉक्स घालायचे आहेत, शूज घालायचा आहे.
आज ना सकाळी मी लवकरच उठलेली होती 5:30 वाजता, कारण ओमकार पण सकाळी 7 वाजता कॉलेजला जाणार होता. त्याचा टिफिन करून दिला. त्यानंतर कपडे पण 2 दिवसाची होती ना, म्हटलं लवकर उठल्यानंतर सर्व काम होईल. तर 11:30 वाजेपर्यंत सगळं काम माझं घरातलं झालेलं होतं. लादी, कपडे, जेवण वगैरे सगळं झालेलं होतं. आता विघ्नेशची तयारी केलेली होती. विघ्नेशला पण शाळेत सोडायचा होता म्हणून आता चाललेले आहे. माझी पण मी तयारी करून घेतली. त्यानंतर आता जाऊन येते त्याला स्कूलला घालून.
आता सर्व तयारी माझी झालेली आहे. विघ्नेशची अजून तयारी झालेली नाही म्हणून थांबलेली आहे. तर त्याला स्कूलमध्ये घालवून येते. अजून मला एडिटिंग करायची आहे, खूप सारं काम आहे. गावावरून तांदूळ आणलेले आहेत ना, ते पण साफ करायचं आहे. तर एडिटिंग करणार, तुम्हाला व्हिडिओ पाठवणार आणि त्यानंतर मग तांदूळ वगैरे साफ करायचे आहे. तर बघते आधी त्याला घालवून येते आणि त्यानंतर एडिटिंग करून तुम्हाला पहिल्यांदा व्हिडिओ पाठवणार आहे आज. तर चला त्याला घालवून येते, तिची तयारी झालेली आहे, तिची तयारी पण करते. शूज वगैरे घालायचे आहेत, सॉक्स घालायचे आहेत त्याला, ते घालते. झालं का रे तुझं? तर चल ये.
आता विघ्नेशची स्कूलची तयारी सगळी झालेली होती, पण त्याचे सॉक्स आहेत ना ते घालायचे होते. विघ्नेश स्वतःची तयारी स्वतः 2-4 वर्षापासून करतो. मी काहीसुद्धा करत नाही, फक्त टिफिन भरून देते. पण त्याचे सॉक्स आहेत ना खूप फिट्ट असे आहेत, त्यामुळे मला घालावे लागतात. शाळेचे पण आणि हा PTचा ड्रेस आहे त्याचे पण ना फिट्ट असे सॉक्स आहेत, त्यामुळे मी घालून देत्या. नाहीतर मग का घालताच येत नाही त्याला. मला पण घाला येत नव्हते कारण एवढे फिट्ट आहेत. तर थोडेसे लूज झालेले आहेत आता घालून घालून, पण खूपच असे फिट्ट आहेत त्यामुळे त्याला घालता येत नाही. आता सॉक्स घातलेले आहेत, आता शूज घालते त्याला. तर पावसाळ्यामध्ये ना तो शूज घालत नव्हता, फक्त सँडलच घालत होता, कारण पावसाळ्यामध्ये ना सॉक्स सगळे भिजले जातात आणि बुटामध्ये ना पाणी पाणी होऊन जातं आणि पायाला खत उठतं, त्यामुळे पावसाळ्यामध्ये सँडलच घालत होता. आता आहे तो शूज घालतोय, कारण आता ना पाऊस गेलेला आहे, ऊन पडतंय, त्यामुळे स्कूलने सांगितलेलं आहे आता पावसाळा सीझन संपलेला आहे, त्यामुळे सर्वांनी ना शूज घालायचे आहेत. तर आजपासून ना शूज घालायला सुरुवात केलेली आहे. तर विघ्नेशची तयारी सर्व झालेली आहे. आता चाललेलं आहे आम्ही स्कूलमध्ये, त्याला सोडून येते स्कूलमध्ये.
आली. तर चला तर मग विघ्नेशला घालवून येते स्कूलमध्ये.
तर विघ्नेशला आत्ता स्कूलमध्ये सोडून आली. तर दुपारच्या किती वाजलेले आहेत, तर 12:45 वाजलेले आहेत, 12:45 वाजलेले आहेत. तर आता एडिटिंग करते, व्हिडिओ तुम्हाला पाठवते. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, खूप छान व्हिडिओ होणार आहे. तर चला तर मग एडिटिंग करून तुम्हाला व्हिडिओ पाठवल्यानंतर मग तुम्हाला परत भेटते. आता स्वयंपाक तर सगळा झालेला आहे, पण अंड्याच्या पोळ्या चार भाजायच्या आहेत म्हणून अंडी चार फोडून घेतलेली आहेत. त्यानंतर कांदा पण बारीक असा चिरलेला आहे, कारण अंड्याच्या पोळीमध्ये घालायचा आहे आणि कोथिंबीर पण घालायची आहे, त्यामुळे चिरलेली आहे बारीक अशी. भाकरी घालून घेतल्या, अंड्याची ग्रेव्ही पण केलेली आहे, भात झालेला आहे, सगळा स्वयंपाक झालेला आहे. फक्त अंड्याच्या पोळ्या राहिलेल्या आहेत भाजायच्या, त्या आता भाजून घेते. 4 अंड्याच्या पोळ्या भाजायच्या आहेत, त्यामुळे 4 अंडी फोडून घेतलेले आहेत. बारीक असा मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, तो पण टाकू यामध्ये. त्यानंतर मूठभर कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे, ती सुद्धा टाकते. अंड्याच्या पोळीमध्ये कोथिंबीर टाकायची आणि कांदा, खूप छान लागते पोळी. लाल तिखट नाही, 1 चमचा टाकत्या. आता चवीनुसार मीठ टाकलं. आता ही फोडलेले अंडे आहेत आणि कांदा सर्व एकत्र करून घ्यायचं, चांगलं असं मिक्स करून घेऊ, कारण यामध्ये आपण मीठ लाल तिखट टाकलेलं आहे, त्यामुळे सगळं मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित. आता मस्त असं मिक्स झालेलं आहे. आता आपण अंड्याची पोळी तयार करून घेऊ. आता आपण ज्या तव्यामध्ये भाकरी घालून घेतलेली ना त्याच तव्यामध्ये अंड्याची पोळी भाजून घ्यायची आहे. तर यामध्ये आता तेल टाकते, 1.5 पळी तेल टाकलेलं आहे. आता या तेलामध्ये अंड्याची पोळी सोडून घेऊ. तेल गरम झालेलं आहे आपलं, कारण तवा गरम होता ना त्यामुळे.
दुपारी विघ्नेशला स्कूलमध्ये पाठवून आली, त्यानंतर एडिटिंग केली, तुम्हाला व्हिडिओ पाठवला आणि तांदूळ वगैरे साफ करायचे होते ते करून घेतले आणि संध्याकाळचा व्हिडिओ शूट केलेला आहे. स्वयंपाक करायचा होता त्यावेळेचा हा व्हिडिओ आहे.
मध्येच एकदम येऊन बसते, त्यामुळे अशी थोडीशी पसरवायची अंड्याची पोळी. गॅस आता फास्ट केलेला आहे, म्हणजे अंड्याची पोळी लगेच पलटी होईल. अंड्याची पोळी खालून चांगली कडक झालेली आहे, थोडीशी कडक झाली की आपण पलटी करायची. 2 ते 3 मिनिटं चांगली कडक होऊन द्यायची आणि त्यानंतरच पलटी करायची, म्हणजे अंड्याची पोळी ना मोडत नाही पलटी करता वेळी. तर बघा मस्त अशी पलटी होत्या. तर खूप छान अशी झालेली आहे अंड्याची पोळी. आता खालच्या साईडकडून आपण जी पलटी केली साईड ती पण 2 ते 3 मिनिटं चांगली भाजून घ्यायची. गॅस आता कमी केलेला आहे, पलटी करायच्या अगोदरच फास्ट ठेवायचा, पलटी केल्यानंतर गॅस आहे तो कमी ठेवायचा, म्हणजे खरपूस अशी अंड्याची पोळी भाजून जाते. अंड्याची पोळी मस्त अशी भाजलेली आहे, आता काढून घेते, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर ही बघा खूप छान अशी अंड्याची पोळी तयार झालेली आहे आपली. दुसरी पोळी पण आपण सोडून घेऊ. आता हे बघा जेवण वाढलेलं आहे, विघ्नेशला जेवायला पाहिजे कारण भूक लागलेली आहे. आम्ही थोड्या वेळाने जेवणार आहे. ओंकार आहे तो जिमला गेलेला आहे म्हणून थांबलेले आहे मी. तर आता विघ्नेशला बाहेर नेऊन देते.
उसे लेकर आओ ड्रेडविन और साबित कर दो कि तुम उन सबसे ज्यादा काबिल हो जो तुमसे पहले इस ओहदे पर थे।
विघ्नेश घे बाळा पोळी वगैरे.
हा.
आता दुसरी पण आपण पोळी आहे ती पलटी करू. खालनं कडक झालेली आहे मस्त अशी. आलेला आहे, जिमला गेलेला होता ना तो आता आलाय. तर आम्ही पण आता जेवण करून घेतो. पोळी दोन भाजलेले आहेत, एक विघ्नेशला दिली आणि एक भाजते आता, आणि दोन भाजायचे आहेत त्या भाजून घेते आणि आम्ही पण जेवून घेतो. तर आता तर सर्वांनी आम्ही जेवण करून घेतलं. त्यानंतर किचनवरची भांडी पण सगळी घासलेली आहेत, सगळं काम झालेलं आहे. तर बघा किचन वगैरे सगळं पुसून घेतलेलं आहे. तर तवा आहे ना तो तसाच ठेवलेला आहे, कारण मिस्टरांना एक अंड्याची पोळी भाजायची आहे, गरम गरम पोळी छान लागते म्हणून ना ठेवलेला आहे तसाच तवा. म्हणलं आता येतील 10 मिनिटामध्ये, त्यांना पोळी करून देऊ आणि नंतरच मग असू. आता रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत. आम्ही सर्वांनी जेवण केलं, मुलांनी मी. त्यानंतर मिस्टर यायचे होते म्हणून त्यांना काय अंड्याची पोळी भाजली नव्हती, तुम्हाला म्हटलीच होती. तर ते आता आलेले आहेत, म्हणजे फोन केला होता त्यांनी की मी 10 मिनिटामध्ये पोहोचतोय, अंड्याची पोळी भाजून ठेव. तर गरम गरम पोळी कशी छान लागते म्हणून भाजली नव्हती. तर आता ना भाजून घेते, ते आलेले आहेत, 10 मिनिटामध्ये पोहोचतो बोलले. तर चला मी अंड्याची पोळी त्यांना गरम गरम भाजून देते. कांदा आणि कोथिंबीर ना मी चिरूनच ठेवलेली होती मगाशी अंड्याच्या पोळ्या भाजल्या त्यावेळेला, तर थोडा ठेवला होता कांदा आणि कोथिंबीर, तर ती सुद्धा आता टाकलेली आहे. तर आता मस्त छान अशी गरम गरम पोळी भाजून घेते. आता ना तेल सुद्धा गरम झालेलं आहे, सोडून आपण पोळी. आता मधल्या शेगडीवरती भाजी गरम करायला ठेवते, तोपर्यंत भाजी पण गरम होईल. तर भाजी गरम करते म्हणजे आता मिस्टर आलेले आहेत, गेट खोलायचा आहे, गेट बंद आहे त्यामुळे आता गेट खोलायला जायला पाहिजे. तर आता गेट खोलून येते, त्यानंतर मग अंड्याची पोळी काढते. आता गेट खोलून आलेले आहे, तर मिस्टर आहे ते गाडी लावत आहेत, तोपर्यंत अंड्याची पोळी भाजलेली आहे ती काढून घेऊ आपण.
तर अंड्याची पोळी पण आपली भाजलेली आहे, मी काढते या प्लेटमध्ये. आणि भाजी सुद्धा गरम झाली, तो पण गॅस बंद केला.
आता ना खूप अशी थंडी पडलेली आहे, त्यामुळे थंड जेवण जेवायचं म्हटलं ना तर नको वाटतं. त्यामुळे अंड्याची पोळी ना गरम गरमच भाजून खाल्लेली चांगली लागते, म्हणून मी अंड्याची पोळी आहे ती मागं ठेवलेली भाजायची. भाकरी वगैरे मगाशीच घातलेली होती, पण म्हटलं अंड्याची पोळी गरम गरम चांगली लागेल म्हणून मी नंतर भाजून देते. आता मिस्टरसुद्धा गाडी लावून आलेले आहेत, आता आंघोळ वगैरे करतील आणि त्यानंतर त्यांना जेवायसुद्धा वाढलेलं आहे. आता हे जेवण आहे ते बाहेर नेऊन देते.
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना शुभरात्री.